सांगली महापालिकेच्या कामगाराची बदली रद्द करण्याचे निवेदन उपाध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र भटक्या आणि विमुक्त जाती भाजपा सुरजमामा पवार यांनी उपायुक्त वैभव साबळे यांना दिले आहेत. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेमध्ये असणाऱ्या वर्ग 4 पदावरील कर्मचारी यांची बदली ही प्रभाग निहाय न होता सांगलीमधील कर्मचाऱ्यांना मिरजमध्ये, कुपवाडमध्ये बदली करण्यात आलेली आहे. तरी कर्मचारी यांना कामावर जाण्यासाठी त्रास होत आहे. यामध्ये वयस्कर महिला कर्मचारी आहेत, तरी त्या महिलांच्या वयाचा विचार करावा, तरी त्यांची बदली तात्काळ रद्द करण्यात यावी. तसेच पुरुष कर्मचारी सुद्धा वयस्कर झाले आहेत. वयस्कर महिला आणि पुरुष यांना लांब कोठेही बदली न करता लगतच्या प्रभागामध्ये सोयीस्कर बदली करण्यात यावी, अशा मागणीचे निवेदन उपाध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र भटक्या आणि विमुक्त जाती भाजपा सुरज मामा पवार यांच्या वतीने उपायुक्त वैभव साबळे यांना देण्यात आले आहे.
आज मागील 4 दिवसापूर्वी जे कर्मचारी बदल्या झाल्यात त्या बदली करताना महापालिका प्रशासनाने कोणत्याही कर्मचाऱ्यांनी विश्वासात न घेता जे बदल्या केल्यात अन्यायकारक, की त्या बदल्या त्वरित रद्द होऊन त्यांना सोयीस्कर आहे त्या ठिकाणी परत घ्यावे. ह्यामुळं काय झाले, सांगलीवाडीचा माणूस मिरजेला, मिरजेचा माणूस सांगलीवाडीला, तसेच कुपवाडचा माणूस सांगलीला, सांगलीचा माणूस परत मिरजेला, असं त्यांनी बदल्या केल्यात. त्या बदलीमध्ये कर्मचाऱ्यांना कामाचा पण ताण पडतोयच, तसंच जाण्या येण्याकरता त्यांना त्रास होतोय आणि यात वयस्कर जी महिला आहेत त्यांना प्रचंड ताण पडतोय कामाचा. आता 1 किलोमीटर रोज पुरुष कर्मचाऱ्यांना साफसफाई केली पाहिजे, तसेच महिलांनी जा येण्याकरता कोणतेही वाहन साधन नसल्यामुळे त्यांना त्या गोष्टीचा त्रास होतोय. हे अन्यायकारक आहे. महापालिका प्रशासनाने हे त्वरित थांबवावी, अन्यथा ह्याचा मोठ्या प्रमाणात उद्रेक होईल. तसेच आज कामाचा ताण होऊन अक्काताई केंचे ह्या महिलेस अपंगत्व आले आहे, पॅरालिसिसचा झटका आलेला आहे, त्याचा खर्च सर्व महापालिकेने बघावा. तसेच आमचे कार्यसम्राट सुधीरदादा गाडगीळ यांनीही प्रशासनाला हा बदली तात्काळ थांबवावी असे आदेशही दिले आहेत आणि हे लवकरात लवकर प्रशासनाने मार्गी लावावे हे विनंती करतो. आज माननीय वैभव साबळे उपायुक्त साहेबांना आम्ही निवेदन दिले आहे. त्यांनी आमचा निवेदनाचा लवकरात लवकर विचार करतो असे सांगितलेत. तो यावर.